श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आज आहे जया एकादशी. आणि या जया एकादशीच्या मुहूर्तावर जर तुम्ही हा मंत्र संपूर्ण ऐकला तर हजारो वर्षांच्या तपश्चर्येचं फळ तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला सुख, शांती आणि तुमच्या जीवनात विजय मिळेल. आणि म्हणूनच मंडळी, हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐका, अर्धवट ऐकण्याचे पाप तुम्ही करू नका. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील ही एकादशी केवळ एक व्रत नाही, तर आयुष्याला नवी दिशा देणारा एक पवित्र क्षण आहे. या एकादशीचं नावच खूप अर्थपूर्ण आहे. जया म्हणजे विजय, पापांवर विजय, दुःखांवर विजय आणि मनाच्या अशांततेवरही विजय. जी व्यक्ती श्रद्धेने जया एकादशीचं व्रत करते तिच्या आयुष्यात हळूहळू शांतता, समाधान आणि सकारात्मक बदल घडू लागतात. पुराणामध्ये सांगितलं जातं की या एकादशीचं व्रत केल्याने अगदी मोठ्यातली मोठी पापातून मुक्ती मिळते. पद्मपुराणानुसार कथा आहे, आजही भक्तांच्या डोळ्यात पाणी आणते. स्वर्गलोकात माळेवान नावाचा एक गंधर्व होता. त्याच्याकडून एक चूक घडली आणि त्याला पिशाच योनीत जन्म घ्यावा लागला. अत्यंत वेदनादायक जीवन जगताना त्याने अनाहूतपणे जया एकादशीचा उपवास केला आणि त्या एका व्रतामुळेच त्याची पिशाच योनीतून मुक्तता झाली. ही कथा आपल्याला सांगते की श्रद्धा खरी असेल तर देव कृपेत कधीच उशीर करत नाहीत. जया एकादशीचं व्रत हे फक्त उपवासापुरतं मर्यादित नाही. या दिवशी मन, वाणी आणि कर्म तिन्ही शुद्ध ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. भगवान विष्णूंचं स्मरण, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आणि मनापासून केलेली प्रार्थना यामुळे मनातील नकारात्मकता हळूहळू विरघळून जाते. अनेक भक्त सांगतात की या एकादशीनंतर त्यांच्या आयुष्यात अडलेली कामं मार्गी लागली, मानसिक ओझं कमी झालं. जया एकादशी स्त्रियांसाठी विशेष फलदायी मानली जाते. घरात शांतता, पती पत्नीतील समजूत, मुलांचं आरोग्य, संसारातील अडचणी दूर करण्यासाठी हे व्रत खूप प्रभावी मानलं जातं. अनेक स्त्रिया डोळ्यात श्रद्धेचे अश्रू आणून सांगतात, या एकादशीनंतर माझ्या घरात पुन्हा हास्य परत आलं. या पवित्र दिवशी दानधर्मालाही खूप महत्त्व आहे. गरजू व्यक्तीला अन्नदान, वस्त्रदान केल्याने व्रताचं फळ अधिक वाढतं असं मानलं जातं. पण सर्वात मोठं दान म्हणजे मनातील अहंकार, राग आणि द्वेष सोडून देणं.
कारण भगवान विष्णू बाहेरच्या नव्हे तर अंतःकरणातल्या शुद्धतेवर प्रसन्न होतात. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, जया एकादशी म्हणजे देवाकडे काही मागण्याचा दिवस नाही, तर स्वतःला थोडं सुधारण्याचा, शांत होण्याचा आणि श्रद्धेने देवावर विश्वास ठेवण्याचा दिवस आहे. जर तुमचं मन थकलं असेल, आयुष्यात गोंधळ असेल, तर एकदा श्रद्धेने जया एकादशी करा. कदाचित तुमच्याही आयुष्यात जया म्हणजे विजयाचा सूर लागेल. आणि हा एक मंत्र नक्की ऐका, या मंत्रामुळे तुमचे आयुष्यच बदलून जाईल. अट एवढीच आहे, मंत्र संपूर्ण ऐकायचा आहे, अर्धवट ऐकण्याचे पाप तुम्ही करू नका.
ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः.
ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः.
ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः.
ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः.
ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः.
ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय.